शिंगडगाव येथील स्वामी विवेकानंद प्रशालेने पटकावले व्हॉलीबॉल स्पर्धेत उपविजेतेपद. सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय व पंचायत समिती दक्षिण सोलापूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत शिंगडगाव येथील श्री स्वामी विवेकानंद प्रशालेने उपविजेतेपद पटकावले आहे. या स्पर्धेत प्रशालेतील मुलींचे 14, 17 आणि 19 वर्षे वयोगटातील तसेच मुलांचा 14 वर्षे वयोगटातील संघाने उपविजेतेपद पटकावले. या यशाबद्दल सर्व उपविजेत्या संघाचे व क्रीडा शिक्षक निम्मण्णा बिराजदार यांचा प्रशालेचे सचिव तथा मुख्याध्यापक सुभाष भीमनवरू यांच्या हस्ते यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या यशाबद्दल यशस्वी संघाचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्था अध्यक्ष शिवशंकर अचलेरे, सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.